Dhule जिल्ह्यातील मोहाडी उपनगर पोलिसांनी मद्य तस्करी विरोधात मोठी व धाडसी कारवाई करत लळींग टोल नाक्याजवळ तब्बल एक कोटी रुपयांहून अधिक किमतीचा दारूसाठा जप्त केला आहे. मालेगावकडून धुळ्याच्या दिशेने येणाऱ्या एका संशयास्पद ट्रकवर पोलिसांनी नजर ठेवून सापळा रचला होता. तपासणी दरम्यान या ट्रकमधून तब्बल एक हजार पाचशे बॉक्स विदेशी दारूची अवैध वाहतूक सुरू असल्याचे उघड झाले. या कारवाईत ब्याण्णव लाख सोळा हजार रुपयांची विदेशी दारू आणि सुमारे दहा लाख रुपये किमतीचा ट्रक असा एकूण एक कोटी दोन लाख सोळा हजार रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. पोलीस अधीक्षक श्रीकांत धिवरे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक शिल्पा पाटील व त्यांच्या पथकाने ही यशस्वी कारवाई केली. दारू तस्करीसाठी वापरण्यात आलेल्या या ट्रकचा पाठलाग करून लळींग टोल नाक्याजवळ त्याला थांबविण्यात आले. ट्रकची झडती घेतली असता मोठ्या प्रमाणात विदेशी दारू सापडली. या प्रकरणी मध्य प्रदेशातील ट्रक चालकाला ताब्यात घेण्यात आले आहे. त्याच्यावर महाराष्ट्र दारूबंदी कायद्यानुसार गुन्हा दाखल करण्यात आला आहे. धुळे जिल्ह्यातून व जिल्हाबाहेर अवैध मद्य वाहतुकीचे जाळे सक्रिय असल्याचे या घटनेतून स्पष्ट झाले आहे. पोलिसांच्या सतर्कतेमुळे ही मोठी तस्करी उघडकीस आली आहे. या कारवाईमुळे दारू तस्करांमध्ये खळबळ उडाली असून अवैध व्यवसाय करणाऱ्यांना पोलिसांचा कडक इशारा मानला जात आहे. जिल्ह्यातील कायदा व सुव्यवस्था अबाधित राखण्यासाठी अशा कारवाया सुरूच राहतील, असे संकेत पोलीस प्रशासनाने दिले आहेत. मोहाडीनगर पोलिसांच्या या कामगिरीचे सर्वत्र कौतुक होत आहे.
मोहाडी टोल नाका येथे ट्रक क्रमांक एम एच तेवीस ए यू सत्तर बेचाळीस हे अडवून तपासले असता त्याच्यामध्ये गोवा विस्की नावाची विदेशी दारूचे पंधराशे बॉक्स, प्रत्येक बॉक्समध्ये जवळपास अठ्ठेचाळीस बॉटल असा एकूण ब्याण्णव लाख सोळा हजाराचा विदेशी दारूचा साठा काल जप्त करून जप्त करण्यात आलेला आहे. तसंच ज्या ट्रकमधून हा विदेशी दारूचा माल चालला होता ती ट्रकही जप्त करण्यात आलेली आहे. अशा प्रकारे एकूण एक लाख सॉरी एक कोटी दोन लाख सोळा हजार रुपये किमतीचा एकूण मुद्देमाल जप्त करण्यात आलेला असून मोहाडी नगर पोलीस स्टेशन येथे दारूबंदी अधिनियम कलम पासष्ट ई अ त्र्याऐंशी एकशे आठ प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे व सदरचा चालक यास अटक करण्यात आलेली आहे.
काल दिनांक अठरा जानेवारी दोन हजार सव्वीस रोजी मोहाडी पोलीस स्टेशन येथे अ, गोपनीय ब- बा बातमीदाराकडनं माहिती मिळाली की अ, मालेगावकडून धुळ्याकडे एक अ, ट्रक येत आहे, ज्यामध्ये अ, विदेशी मद्यसाठा आहे. या बातमीवरून अ, आमच्या पोलीस स्टेशनचे P S I Nitin Karande, head constable Sachin Wagh, head constable Nilesh Patil, constable अ, चेतन झोळेकर यांनी सदर अ, ट्रक ला थांबवून त्या त्यातील मालाबाबत विचारपूस केली असता प्रथम त्याने उडवाउडवीचे उत्तर दिले. ड्रायव्हर आणि अ, गाडीची अ, पोलीस स्टेशन यांना आवारात आणून झडती घेता त्यामध्ये सुमारे ब्याण्णव हजार ब्याण्णव लाख सोळा हजार इतका अ, मुद्देमाल अ, विदेशी गोवा विस्की या नावाची विदेशी दारू मिळून आलेली आहे. तसंच अ, दहा लाखाचा ट्रक अ, हा मिळून आलेला आहे.